संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या घटनेचे परिणाम महाराष्ट्रभरात उमटले आणि वाल्मिक कराड पाठोपाठ केंद्रस्थानी नाव आलं ते धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं आणि महत्त्वाचं आणि प्रभावी नाव आहे. सोबतच बीड जिल्ह्यात त्यांचा मोठा चाहता वर्ग आहेच, पण सोबतच कुठे ना कुठे त्यांचा दरारा देखील पाहायला मिळतो, अशी चर्चा अनेकदा ऐकायला येत असते. पण जवळपास दोन तीन महिने त्यांच्यावर वेगवेगळे आरोप केले गेले, संशयाच्या चौकटीत त्यांना उभं केलं गेलं, त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. एकंदरीतच हे प्रकरण सगळ्यांनी लावून धरलं. विशेष म्हणजे त्यांच्या जिल्ह्यातूनच suresh dhas, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके आणि बजरंग सोनवणे यांनी प्रकरण जास्त लावून धरलं. शेवटी धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. अर्थात त्याची कारणं वेगवेगळी असली हे सांगितलं जरी जात असलं तरी या सगळ्या प्रकरणामुळेच त्यांना राजीनामा द्यावा लागला हे मात्र नक्की. पण आता राजीनामा दिल्यानंतर dhananjay munde ऍक्शन मोडमध्ये आलेले आणि त्यांनी नवीन नवीन डाव टाकायला सुरुवात केली आहे अशी चर्चा आहे. अर्थातच हे सगळे डाव पडद्यामागून टाकले जात आहेत असं बोललं जात आहे. पण आता धनंजय मुंडे नेमके कोणते डाव टाकतायत आणि या डावात कोण कोण फसतंय याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता बीड जिल्ह्यात ज्या ज्या नेत्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेतली त्यांना मुंडे टार्गेटवर घेत आहे अशी चर्चा सुरू झाली आणि यामध्ये पहिला नंबर लागतो तो सुरेश धसांचा. अर्थात संतोष देशमुख यांच्या हत्येचं सगळं प्रकरण सुरेश धसांनी उचलून धरलं होतं आणि त्याचाच फटका धनंजय मुंडेंना बसला. म्हणजे वाल्मिक कराडचं नाव पुढे आल्यानंतरच धनंजय मुंडे यांच्यावर संशयाची सुई येऊन थांबली होती. तसंच धसांच्या बाबतीतही पाहायला मिळतं. म्हणजे धसांचा कट्टर कार्यकर्ता खोक्या भोसलेचे व्हिडिओ गेल्या काही दिवसांपासूनच व्हायरल होत आहेत. कधी पैशांच्या बंडलसोबत, कधी मारहाण करताना, तर कधी आरेरावी करतानाचे हे व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं याचा थेट संबंध सुरेश धसांशी जोडला जातोय. जसं धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड सोबतचे संबंध नाकारले नव्हते, तसंच खोक्यासोबतची ओळखही धस नाकारत नाहीयेत आणि हेच गणित पुढे चालून त्यांच्या अंगलट येऊ शकतं. मुळात त्यांच्या ते अंगलट यावं म्हणूनच खोक्याचे ते व्हिडिओ पुढे आणले जात आहेत अशी चर्चा आहे. यातलं दुसरं नाव म्हणजे संदीप क्षीरसागर. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बीडच्या राजकारणात आपलं वजन अबाधित ठेवण्यासाठी धनंजय मुंडे आणि संदीप क्षीरसागर हे दोघंही प्रयत्न करत आहेत. याची झलक लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाली. अर्थातच जर आपलं वजन वाढवायचं असेल तर दुसऱ्याचं राजकीय करिअर अडचणीत येणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे संदीप क्षीरसागर हे धनंजय मुंडे यांना टार्गेट करत होते आणि त्याचीच परतफेड म्हणून धनंजय मुंडेंच्या लिस्टमध्ये त्यांचंही नाव असल्याचं बोललं जातंय. म्हणजे अगदी आता काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यात संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांकडून शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात येत असल्याचं दिसून येत होतं. विशेष म्हणजे या मारहाणीत आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पीएचा देखील समावेश असल्याचं बोललं जात होतं. याच मारहाणीच्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आता व्हायरल झाल्यानं संदीप क्षीरसागर यांचं नाव चर्चेत आलं होतं.
हे होत नाही तर दुसरे एक कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झाली. त्यात संदीप क्षीरसागर नायब तहसीलदाराला धमकी देत असल्याचं समजतंय. म्हणजे संदीप क्षीरसागर हे बीडचे नायब तहसीलदार सुरेंद्र डोके यांना ग्राम रोजगार सेवकाबद्दल तक्रार करू नका अशी धमकी देत असून ही क्लिप दोन हजार तेवीस ची असल्याची माहिती समोर येत आहे. आता यामुळे संदीप क्षीरसागर यांच्या अडचणी वाढू शकतात असं बोललं जातंय. लिस्टमधलं तिसरं नाव म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके. आता त्यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या सुशील सोळंकेचा एक व्हिडिओ समोर येतोय. त्यात तो माजलगावच्या तहसीलदारांना शिवीगाळ करत असून पोलीस यंत्रणेवर देखील दबाव टाकताना दिसत आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं पाणी टंचाईच्या संदर्भात माजलगावच्या तत्कालीन तहसीलदार वर्षा मनाळे गोदावरी नदीपात्रात शेतकऱ्यांचे कृषी पंप जप्त करण्यासाठी गेल्या होत्या. तेव्हा सुशील सोळंके त्या ठिकाणी ग्रामस्थासह पोहोचला आणि त्याने अधिकारी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर दबावही टाकला अशी माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे सुशील सोळंके यांनी प्रकाश सोळंके यांना तिथूनच फोन देखील केला असल्याचे बोलले जाते. दुसरी एक घटना म्हणजे एका मल्टी सर्व्हिसेस चालकाला मारहाण करतानाचा देखील एक व्हिडिओ समोर आलाय. पण मल्टी सर्व्हिसेस चालकाला मारहाण केल्याप्रकरणी सुशील सोळंकेवर गुन्हा दाखल असूनही त्याला पोलिसांनी अटक का केली नाहीये असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. आता या सगळ्यामागे dhananjay munde हेच असतील हे कुणीही ठोस सांगू शकत नाही. पण जे व्हिडिओ व ऑडिओ क्लिप बाहेर येत आहेत त्या जुन्या असल्याचं सांगितलं जात आहे. आता जर त्या जुन्या आहेत तर मग नेमक्या आत्ताच पुढं कशा येत आहेत? विशेष म्हणजे dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यानंतरच का व्हायरल होत आहेत असा प्रश्न अनेक ठिकाणी उपस्थित केला जातोय. आता खरोखरच यामागे dhananjay munde यांची काही भूमिका असेल का? जर असेल तर या तिघांनंतर आता पुढचा नंबर कोणाचा असू शकतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.